नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर छानशी सुरुवाती करायच्या आधी ना तुम्हाला गायला दाखवते. तुमचा दिवस इतका छान जाईल, इतका सुंदर तुम्हाला कळणार पण नाही. बघा राजा कसा बसलाय, कुणाला बघतय बघितलं का? बघा, गुड मॉर्निंग करा, त्याला माहीतच नाही, एवढं ते घुसून बसतं. Good morning everyone. अग बया, बेडवर ब्लँकेट घेऊन आलंय बेडरूममधनं, खाल्लंय आता, दिलंय खवा, स्वेटर काढलंय, दीदीचा टी शर्ट घातलाय, सॉक्स वगैरे घालून टोपा घातलाय मी. हीटर आहे आमचा चालू इथंच. माझं कान काय माहिती काय लागलाय. तुम्हाला एक मेरून कलरची साडीचा व्हिडिओ टाकलेला, तो ब्लाऊज शिवून झालाय आणि कसा शिवलाय तो नक्की बघा. साडीला पिको फॉल पण करून झालेला आहे. तर का नाही इतका सुंदर ब्लाऊज भेटलाय ना, साडीपेक्षा का नाही ब्लाऊजचा कपडा इतका सुंदर आहे, खूप सुंदर, मला इतका आवडतो खरं सांगते. एक मिनिट, आवाज कमी केला तर बघा, मम्मा मैं ये कर रही हूँ, ते कर रही हूँ, हे कर रही हूँ म्हणते मला लय. क्या हो गया अनु जी, देखा ऐसे हात नहीं लगाते.
नहीं गंदी है.
माझा मोबाईल टी व्हीचा आवाज कमी केला की बघा राजा कसा करतोय बघा, बघितलं का?
ए आप टीवी ए आमच्या काय ना आमच्याला छोट्याला बाहेर.
तर साडीला फॉल लावलाय ताईचा. अशा साड्या खूप आले, ट्रेंडिंग चाललेल्या साड्या यायला लागलेत. हां अच्छा, ट्रेंडिंग चाललेल्या साड्या यायला लागलेत. आता उठलेली मी, झाडू लावायचा आहे एका इथं थोडं हे हॉलमध्ये लागलंय. भाजी बनवून घेतली, भाजी चिरावी लागते ना झाडू लावायच्या आधी. बेडरूम साफसफाई केलं, म्हणजे बेडरूमचे सगळे हे किक कसं मारतंय. हां, बेडरूम वगैरे साफ केलं, परत किचनमध्ये जाऊन पीठ वगैरे आणलं, गाईला म्हणजे ती कणिक मळून ठेवलं, गाईला गरम गरम करून खावा दिला. आणि मग म्हणलं आता फोन केलाय ताईंना, येतील आता. साडीला मस्तपैकी फॉल करून पिको, इतका सुंदर पिकोला जे साडी आहेत ना येतात कधी इतकं बकवास करतेत ना इकडं. मी किती बारीक इतके सुंदर केलेत का नाही मी खरंच. हे बघा पिको पिको केलाय मी, पिको करून हां फोल्ड केलेली आहे. साडीचा फॉल हा लावला आहे, ठीक आहे. तर फॉल लावून साडी रेडी आहे आपली. ताईंची साडी लावून पिको लावून रेडी आहे. आता बाळ आहे लहान मावशीचा म्हणून. तर ब्लाऊज बघा कसा शिवलाय, तुम्हाला दाखवते. सगळे येतात ब्लाऊजला खूप पसंत करते ती. आता तिचा माप नव्हता माझ्याकडं, ह्या ताईंचा माप. मग डायरेक्ट ब्लाऊजच शिवलेला आहे मी. कसा शिवला आहे ते पण दाखवते. तर हा कसा वाटतोय, मस्त वाटतोय का नाही? ब्लाऊजच मस्त आहे, कपडा पण खूप चांगला आहे. साडीपेक्षा हा कपडा इतका सुंदर आहे ना. बाजू बघा कशा आहेत तिच्या, म्हणजे जे ट्रेंडिंग चाललंय खूप छान. साडीचा कलर पण इतका उठावदार आहे का नाही, छान आहे. आजकाल खूप चालू आहेत म्हणून माझं पण मन म्हणजे वेगळं झालेलं आहे. तर हे बघा किती मस्त गळा आहे, आहे का नाही सुंदर. तर इकडे या दाखवते किशा काय म्हणते काय माहीत आता. बघा बघा, क्या बोल रहा है तू, क्या बोल रहा है? तर बघा बघत राहा तुम्ही. क्या बोल रहा है? हाँ, कुछ नहीं बोल रहा, ठीक है किशा कुछ नहीं बोल रहा है.
मुझे नहीं.
तर हे असं आहे, फोर टक्स पण खूप छान बसतो.
मम्मा,
चुपचाप बैठो, हाथ नहीं लगाते, मैं दिखा रही हूँ सबको. ओके.
ये क्या है मम्मा?
हां थांबा, इथून दिसल तुम्हाला, जसं दिसल ना तसं ठेवते मी.
ये
वो नॉट्स होते हैं.
हाँ.
हां, तर हे बघू शकता तुम्ही. लय म्हणजे हा साडीचा कपडा एवढा हे नाही तेवढा ब्लाऊजचा इतका छान मिळाला आहे का नाही, मी खरं सांगते. हे बघा, एक सुद्धा असं फिनिशिंगमध्ये एक धागा इथं तिथं नाही, इतका छान फिनिशिंग आहे ना, इतकी सुंदर फिनिशिंग आहे, एकदम मस्त फिनिशिंग आहे. तुम्हाला दाखवते. ए छोड दे बेटा, क्यों करते पता नहीं. असा थांबा तुम्हाला दाखवते. तिचा हातपायच थांबत नाहीत. तर गळा खूप छान आहे, नॉट्सच बांधायचे राहिले वाटतं. हे काय कसं मस्त वाटते का नाही, घातल्यावर तर खूप छापून बसणार आहे. तर मस्त शिवलाय का नाही नक्की सांगा, ठीक आहे. इथं नॉट्स बांधायचं राहिलं.
ठीक है.
एक तुम्हाला सांगते, खूप कमेंट येतात ताईंचे की ताई ड्रेसचा, पटियाला ड्रेसचा या मला ना क्या हुआ तू ना कटिंग टाक ना ब्लाऊजचे. हो टाकते ताई, काम एवढं लोड पडतंय ना, जेव्हा मी रात्र म्हणा कधी कधी मला वेळ भेटेल का नाही, मी तेव्हा ब्लाऊज कटिंग या ड्रेस कटिंग करते ना, त्याला मी टाईम तुम्हाला स्टेप टू स्टेप सांगायला लागेल ना मापात, त्यामुळं ना मी कुठंही चूक करायची नाही असं म्हणून मी टाकला नाही. तर हे नॉट्स असं मल्टीमध्ये आहे नॉट्स, हे कुठंच भेटणार नाही. नॉट्स नॉर्मल नॉट्स पंधरा आणि अठरा वीस रुपये मीटर आहे, तर दीड मीटरचा नॉट लावलाय मी. तर हे बघू शकता मल्टीमध्ये आहे, मेरून, ग्रीन, गोल्ड आणि चॉकलेट असं लाल, चार पाच कलरचे मल्टीमध्ये आहे. तर चला मी टाकीन आता. जे पण ताई येतात नाही तर सर्व म्हणतात ताई तुझी ग शिलाई खूप वेगळी आहे गाय ताई, थोडं शिकव ना आम्हाला. तर शिकवायला काय नाही, त्यांना पण मला एक ते दीड तास टायमात चांगलंच काढावं लागेल, हे नाही. तर मी का म्हण त्यांना शिकवायचं मना करते, गायू लहान आहे, तिला घरात शिकवायचं आहे, थंडी वाढली, कामं होत नाहीत घराचे, परत ना व्हिडिओचं खूप म्हणजे असं सोनू पिलूचं ह्यांचं घरचं कोण गायूचं स्वतः सगळं एकाच हातानं करायचं. रात्री सकाळी पाटेला उचली म्हणजे उठ जागी झाली मी की रात्री झोपेपर्यंत बारा वाजेपर्यंत माझा हात चालूच असतात. मग त्यामुळं ना मी ताईंना मना करते. ते म्हणतात की तू खूप क्लीन आणि सुंदर शिवते ताई, तुझी शिलाई खूप छान आहे, खूप वेगळी आहे. तर मी एकोणीस वर्ष झालं शिवते आणि त्यामुळं माझा हात इतका हे झाला आहे ना, मनाने आता जे पण बघेल ती शिवते. त्यामुळं एकोणीस वर्ष कमी नाहीत, एवढीशी लहान होती पिल्लू एवढी असतानापासून मी शिवते, तर होणार का नाही माझा हात व्यवस्थित. तर हे आता इस्त्री केली की खूप छान बसेल, ठीक आहे. तर चला मी पण व्हिडिओ टाकीन, जसा वेळ भेटला ना मला तर नक्कीच टाकीन, ठीक आहे. काळजी घ्या आणि नक्कीच कमेंट करा कसा वाटला ब्लाऊज, ठीक आहे. तर धन्यवाद. बाय कर दो किशू.
बाय.
बाय. मम्मी को बहुत काम है, बोलो आप सपोर्ट करो,
मम्मी को बहुत काम है,
आप सपोर्ट करो सब.
आप सपोर्ट करो सबको.
मैं नेपाल का आदमी बन गया हूँ. बघा नेपाळी बनलाय तो. चला तर नेपाळी लय त्याचं रूप असतं वेगवेगळं. तर काळजी घ्या, धन्यवाद.